मुंबईमधून एका रिक्षा चालकाचा बेजबाबदारपणे रिक्षा चालवतानाचा व्हिडिओ समोर येतोय. मुंबईमधील अंधेरी बाजारामध्ये रात्री उशिरा दारू पिऊन धोकादायकपणे गाडी चालवून एका auto-rickshaw चालकाने पादचाऱ्यांची आणि महिलांची सुरक्षितता धोक्यात आणली आहे. या ऑटो चालकाने, या रिक्षा चालकाने दारूच्या नशेमध्ये रिक्षा चालवतानाचा हा व्हिडिओ समोर आलाय. ऑटो रिक्षाच्या मागे असलेल्या एका चालकाने याचं रेकॉर्डिंग केलंय आणि या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल केलाय. या फुटेजमध्ये तुम्ही बघतच असाल की रिक्षा चालक कशा प्रकारे वळण घेताना दिसतोय, वाकडा तिकडा लेन बदलताना दिसतोय. कोणत्याही प्रकारचा हॉर्न न वाजवता हा रिक्षावाला बेजबाबदारपणे रिक्षा चालवताना दिसतोय. रिक्षाच्या मागून येणाऱ्या चालकाने या घटनेचा व्हिडिओ काढून तो सोशल मीडियावर व्हायरल केलाय. स्थानिकांनी सांगितलंय की हा चालक नशेमध्ये होता, नशेमध्ये तो ड्रायव्हिंग करत होता आणि रस्त्यावर लोकांना त्रास देत होता. या व्हिडिओमधून तो बघतच असाल की बाजूला असलेल्या एका कारला टक्कर देत हा रिक्षा चालक त्याला चिडवून दाखवतोय. अंधेरी बाजार परिसरामध्ये रात्रीच्या वेळी खूप वर्दळीचा भाग असतो, त्यामुळे इथे पादचारी, विक्रेते आणि वाहनांची बरीच गर्दी असते. नागरिकांनी सांगितलंय की अशा घटना नेहमीच घडत असतात. महिला, ज्येष्ठ नागरिक आणि पादचाऱ्यांच्या सुरक्षिततेची खात्री करण्यासाठी त्यांनी पोलीस आणि RTO कडून कठोर कारवाईची मागणी केली आहे.